मी याच्या भरोसे चालली आहे आणि हा माझ्या भरोसे जातोय.
हा व्हिडिओ आमचा शेवटचा न ठरू. तुला कसं वाटलं?
एकदम मस्त. वाव, जाम फिलिंग भारी आहे ही.
नमस्कार मित्रांनो, मी प्रवीण पुन्हा एकदा स्वागत करतो तुमचं vlog marathi आपल्या मराठी यूट्यूब चॅनलवर. मित्रांनो, मी आता आहे कोकणामध्ये आणि माझ्या मागे पाहू शकता हा जो समुद्र दिसतो तुम्हाला तो आहे आरेवारेचा समुद्र. आरेचा बीच आहे इथे समोरच आणि इथे या बीचवरूनच म्हणजे या आपण एका टोकाला आहे आणि मागे दुसरं टोक आहे, त्या टोकाला zip line आहे, म्हणजे त्या झिप लाईनवरून आपण त्या टोकाला जाऊ शकतो. आणि इथे आता एक नवीनच ओपन झालं आहे, म्हणजे 2 वर्ष झाले. तर आता ह्या झिप लाईनवरतून मला जायची म्हणजे बऱ्या 1-2 वर्षापासून ते इच्छा होती, आता फायनली आपण इथे आलो आहे आणि ह्या झिप लाईनवरून त्या पलीकडे जाणार आहे. तर खूप धमाल येणार आहे या व्हिडिओमध्ये. तर आता बघूया आता आतमध्ये इथे चार्जेस वगैरे कसे काय आहेत आणि आतमध्ये जाऊया आणि सगळं डिटेलिंग मी तुम्हाला सांगेल की किती रुपये पर पर्सन वगैरे आहे. तर तुम्हीसुद्धा इथे आला तर इथे करू शकता. तर आता जास्त काही बोलत नाही, खूप एक्साइटमेंट आहे. आतमध्ये जाऊया आणि करूया zip line. चला तर मग. इथे तुम्हाला आतमध्ये आल्यावर समोरच सेफ्टी इक्विपमेंट्स ठेवलेले दिसतात आणि इथे तुम्ही चार्जेस वगैरे सुद्धा चेक करू शकता. तुम्ही सिंगल असेल तर 600 आहे, कपल असेल तर ते लोक तुम्हाला 1000मध्ये म्हणजे पर पर्सन 500मध्ये तुम्हाला करून देतात. आता आपल्याला ह्या साईडने त्या साईडला जायचं आहे आणि समोरचा व्ह्यू बघू शकता किती ऑसम आहे आणि समोरच समुद्र आहे आणि तो सुद्धा बघा कसा भारी वाटतंय. इथे आता जाण्यासाठी आम्ही एक एक करून रेडी होते. आता इथे वृषा रेडी होते, तर वृषानंतर आता दिने आणि इथे सोनूसुद्धा रेडी होत आहेत. पाहू शकता सगळे इक्विपमेंट घालून. कसं वाटतंय?
भारी आणि भीती वाटते.
How is the जोश?
Hi sir.
वृषा सांगेल मला काय वाटतंय. वृषा सांग.
खूप घाबरते बिचारी.
तर गाईज फायनली आम्ही लोक आता रेडी झालोय. इथे पाहू शकता सगळं सेफ्टी वगैरे घातलेलं आहे.
तरी पण भीती वाटते.
कसं वाटतंय
खूप भीती वाटते.
भीती वाटते.
तुला?
माझी तर फाटलेली आहे.
मी याच्या भरोसे चालली आहे आणि हा माझ्या भरोसे जातोय.
हा व्हिडिओ आमचा शेवटचा न ठरू, पण काय नाही.
अशी ईश्वरचरणी प्रार्थना.
आमच्या काही फ्रेंडना फसवून आलोय आम्ही.
बापरे, त्याच्यानंतर
तर आता जाऊया, समोर एकदम क्लास व्ह्यू आहे. तर आता मस्तपैकी जाऊया इथून त्या साईडला. चला तर. तर आता पहिला दिने आणि सोनू जात आहेत आणि त्यांना आता पूर्णपणे असे सेफ्टीचे इन्स्ट्रक्शन दिले जात आहेत, कसं जायचं वगैरे सगळं.
मी आणि वृषा.
तर आता फर्स्ट या लोकांना पाठवते आम्ही.
आमचा कोण इथून काढणार?
कपल राईट आहे, medium heavy. Do you copy or and out? चला बसा, सिटिंग पोझिशन. दोघे खाली बसा, पूर्ण बसा, चेअरमध्ये बसू असं बसा. बसा मॅडम. हां, मान पाठी घ्या. हां, मान पाठी घ्या. चला, ओके. हा सोडायचा, मान पाठी घ्यायचा. चला.
आता कसं वाटतंय? तर गाईज आता हे लोक तर गेलेत, आता ह्याच्यानंतर आपली बारी आहे. बघूया, फुल भारी वाटतंय आणि समोरचा व्ह्यू बघा तुम्ही, एकदम क्लासी आहे. इथे कधी आलात तर हे नक्की करा.
कपल राईट आहे, heavy weight. Do you copy
माझ्या वेटवरून heavy weight.
or and out? बसा खाली, सिटिंग पोझिशन. दोघंही खाली बसा व्यवस्थित, मान पाठी घ्या आणि हात लांब करा मॅडम. चला.
गाईज फायनली आपण त्या साईडनी या साईडला आलेलो आहोत आणि इकडे आल्यावर तुम्हाला या टेबलावरती उतरवलं जातं. इथे जे स्टेअर्स ठेवले आहेत त्याच्यावरती उतरवलं जातं. तर गाईज फायनली आपण आता तिथून वरतून खालती आले आणि एकदम भारी मजा आली तिथून येताना.
इथेच विचारायचं.
पण माझ्या हातात आता सेल्फी स्टिक वगैरे नव्हती कॅमेऱ्याची, तर असं वाटत होतं कॅमेरा वगैरे पडेल करून, पण एकदम स्मूथली येते वरून जे येत आहेत ते लोकं. आणि आम्ही तर आता दोघं जण आलो तरी पण मस्त एकदम स्मूथली आलो खाली पटकन असं. तर आता माझ्यासोबत ऋषा पण आहे. तुला कसं वाटलं?
एकदम मस्त, वाव, जाम फिलिंग भारी आहे ही.
तर खूप धमाल आले. आता दिन्या आणि सोनू वरती गेले, म्हणजे त्यांची पहिली राईड होती. तर इथून आपल्याला आता एक स्कूटी वगैरे कोणतरी येईल घ्यायला, त्याच्यावरून आपल्याला पुन्हा तिकडे वरती जायचं आणि तिथेच आपल्या बॅग्स वगैरे आहे. तर आता आपल्याला घ्यायला इथे एक स्कूटी आले, आता याच्यावरती बसून आपल्याला जायचं आहे वरती. zip line तर आम्ही केली, पण तो समुद्राचा जो नजारा होता वरून तो अजूनसुद्धा डोळ्यांसमोरून जात नाही, इतका ऑसम होता. आणि जाताना आम्हाला हा नजारा पाहायला मिळाला. तर मित्रांनो आता सगळे फायनली इकडे पोचलेले आहेत आणि सगळे एकदम असं वाटतंय की लढाई करून आलेले आहेत, एकदम भारी. <laughs>
हाय.
आता जायची तयारी चालू आहे आमची.
जायची तयारी.
तर गाईस, आपण फायनली इथे पोचलो आहे. म्हणजे त्याने आपल्याला बाईकवरून आता इथे आणून सोडलं आहे परत ह्या स्पॉटला जिथून आपण सुरुवात केलेली. तर खूप ऑसम राईड होती आणि खूप मजा आली या राईडमध्ये आणि सगळेच माझ्यासोबत होते, त्यांनासुद्धा खूप धमाल आली. तर हा व्हिडिओ इथपर्यंतच होता. तुम्हाला व्हिडिओ कसा वाटला नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक तर बनतं आहे यार, तर लाईक करायला विसरू नका आणि जास्तीत जास्त शेअर करा. आणि इथे कोकणात आलात ना तर गणपतीपुळेवरून हार्डली थोडे 4-5 किलोमीटरच्या अंतरावरच आहे आरे वारे. तर तिथून या आणि नक्की हे नक्कीच करा आणि हा एक्सपिरियन्स घ्या आणि आपला कोकणातलं पर्यटन आहे त्याला वाढवण्यासाठी पुढाकार घ्या. चला तर मग भेटूया नवीन काहीतरी घेऊन एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय.